की ज्या वेळेस आपण बुधवारचा दिवस सांगितला, प्रत्येक दिवस सांगितलेला आहे, भगवान शंकराचा अभिषेक करत असताना आपल्याला वाटलं असेल तर कुबेर प्रसन्न व्हावा, आपल्या घरात अगदी भोग मोक्ष सगळं काही प्राप्त व्हावा. कार्तिक महिना असतो आणि रविवारचा दिवस असतो. तेल कोणतं आणि विशेष म्हणजे रसवईचं तेल, म्हणजे जे आपल्याला मोहरीचं तेल म्हणतात, त्याचं दान करावं. त्यांनी कुष्ठरोग बरा होतो. आपल्या शरीरावरती जर असं सफेद कोहड झालं असेल आणि ते जर बरं व्हावं असं वाटत असेल तर त्याच्यासाठी कार्तिक रविवार बघायचा, तेल आणि रुईचं दान करायचं त्या दिवशी, त्याने कुष्ठरोग बरं होतं. किंवा हळदी, काली हळदी, मिर्च आणि दूध याचं दान करायचं. का म्हणजे हळद, काळी मिर्च आणि दुधाचं जर दान केलं तर आपल्याला त्या ठिकाणी एक वस्त्र पण दान करायचं आहे, आपल्या शरीरावरची चामडी रोग बरा होतो. हे असं भगवान दीप नुसतं दान केल्यानंतर जर आपण घंटा दान केला मंदिरामध्ये, घंटा दान करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी एवढं घंटादान जर केला तर माणसाला वाकसिद्धी प्राप्त होते, त्याच्या वाणीमध्ये मधुरता येते, गायन अतिशय सुंदर होऊ शकतं. किंवा विशेष म्हणजे आपल्याला आपल्या जीवनामध्ये वाणीमध्ये इतकी शक्ती येते फक्त घंटादान, नाहीतर उद्यापासून घंटे आणून टाका मंदिरात. सांगितलं इथं शिवमहापुराण कथेमध्ये खूप गोड गोड सांगितलेलं आहे. काय इतकं छान आहे, वाणीची मिठास मिळते. कृतका नक्षत्रामध्ये बुधवारच्या दिवशी दही आणि भात जर आपण या ठिकाणी प्रसादाला दिलं तर योग्य संतान जन्माला येते. बघा, कृतका नक्षत्राच्या दिवशी बुधवारच्या दिवशी जर माणसाला हे बघा आपल्या घरात लेकरू बाळू नसेल तर त्याने दही आणि भात याचं दान करायचं, जेवायला द्यायचं दही भात, त्यातल्या त्यात ब्राह्मणाला दिलं तर चांगलंच आहे. योग्य संतान जन्म देते आणि किंवा संतान झालेली असेल तर ती योग्य वागते. काही काही गोष्टी लक्षात घ्या, ती आपल्या ताब्यात असते किंवा आपल्या पुढे जात नाही. भगवान.